नमस्कार, आज आपण करणार आहोत झटपट असा कमी वेळेत होणारा पोटभरीचा नाश्ता. एक उकडलेला बटाटा इथे मी घेतलेला आहे. चांगला तो कुस्करून घ्यायचा, एकदम मिक्स करायचा आहे. एकजीव केल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक वाटी रवा घालणार आहे आणि जेवढा रवा तेवढीच मी कणिक देखील घालणार आहे. कणिक घातलेली आहे, चांगलं मिक्स करायचं आहे आणि मग लागेल तसं पाणी घालून आपण नेहमीप्रमाणे पुरीचं पीठ जसं भिजवतो तसं भिजवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आता हे मसाले म्हणजे तिखट, हळद, मीठ आणि ओवा. एक बटाटा, छोटा बटाटा, एक एक वाटी कणिक, एक वाटी रव्याला मी एक चमचा तिखट, एक चमचा हळद, एक चमचा ओवा आणि एक चमचा मीठ घातलेला आहे. थोडं थोडं पाणी घालून आता मी भिजवून घेते. आता आपण हे दहा मिनटं बाजूला ठेवणार आहोत, तोपर्यंत तेल गरम करायला ठेवूया. दहा मिनिटांनी आपण आता पुरी लाटून घेणार आहोत. थोडीशी जाडसर अशी पुरी मी लाटणार आहे. तेल लावलेलं आहे, थोडंसं चिटकू नये म्हणून. आता अशा पुऱ्या मी करून घेणार आहे. तेल गरम गरम करायला ठेवले, तेल चांगलं गरम केलेलं आहे, गॅस मोठा ठेवलेला आहे. दोन्ही बाजूनी छान पुरी तळून घेतीये. पुरी तळताना गॅस लहान नको, नाही तर मग पुऱ्या तेलकट पण होतात आणि फुगत पण नाही. या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत. तुम्ही बघू शकता किती छान फुगल्या आहेत आणि थोड्याशा जाडसर ठेवायच्या म्हणजे मग त्या फुगतात व्यवस्थित.
अशा रीतीने आता सगळ्या पुऱ्या मी करून घेणार आहे. आपल्या पुऱ्या तळून रेडी आहेत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तसेच व्हिडिओखाली जे बेलचं चित्र आहे तेही प्रेस करायला विस विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.